नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला आषाढी एकादशीसाठी स्पेशल मखानाचे थालीपीठ दाखवणार आहे. तर हेल्दी आहे, पौष्टिक आहे आणि अगदी पोटभरीचे सुद्धा आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारे असे हे थालीपीठ आहे. तर चला तर आपल्याला आता काय साहित्य लागणार आहे बघूया. तर इथे बघा, मी एक वाटी साबुदाणा भिजत घातला होता आणि तो मी मिक्सरला दळून घेतलेला आहे. तर इथे मी एक वाटी मखाने घेतले होते, ते भाजून आणि त्याची मिक्सरला दळून घेतले आहे. तर त्याचं असं पीठ करून घेतलेलं आहे. तर ह्या वाटीप्रमाणेच मी हे सर्व साहित्य घेतलेले आहे. एक वाटी साबुदाणा सुद्धा त्याच वाटीप्रमाणे घेतलेला आहे. तर एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे, थोडीशी कोथिंबीर, थोडं तूप लागणार आहे, कुटलेल्या थोड्याशा मिरच्या आहे, मिरचीचा ठेचा आहे आणि थोडेसे जिरे लागणार आहे. आणि इथे मी दोन उकडलेले बटाटे आणि एक रताळी घेतलेला आहे उकडून. तर आपल्याला आता हे सर्व एक एकत्र करायचे आहे. तर सर्वात आधी आपल्याला हे बटाटे आणि रताळी आहे ना, तर ते आपल्याला किसून घ्यायचे आहे. तुम्ही हाताने स्मॅश केले तर त्यातमध्ये गुठळ्या राहतात, म्हणून अशा प्रकारे किसणीने आपल्याला किसून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या राहणार नाही आणि पटकन सुद्धा तयार होतं पीठ. तर तुम्ही अशा आषाढी एकादशीला नेहमी नेहमी खिचडी खातात ना, तर असं वेगळ्या अशा वेगळं काहीतरी तुम्हाला खायचं असेल ना, तर हे नक्की करून बघा. आता रताळी आणि बटाटे हे दोन्ही आपले किसून झालेले आहे. आता त्यासाठी आपण आधी तडका बनवून घेऊ पीठ मळण्याआधी. तर तडका बनवण्यासाठी इथे मी तूप टाकलेले आहे. तडका म्हणजे जी आपण चटणी केलेली आहे ना, ती कच्ची टाकायची नाही, आपल्याला ती तळून टाकायची आहे. म्हणजे थोडासा तडका देऊन त्यामध्ये पिठामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. तर तूप चांगलं तापलं की त्यामध्ये थोडेसे जे जिरे घेतले होते ना, ते टाकून घ्यायचे आहे. तर तूप तापलं आहे की नाही बघण्यासाठी थोडंसं आधी टाकून बघायचे जिरे. आता इथे आपण जिरे टाकून घेऊ. यामधलं कुठलाही तुम्हाला जे उपवासाला चालत नसेल ना, तर ते स्किप केलं तरीही चालेल. आणि जो आपण मिरचीचा ठेचा घेतला होता ना, तो यामध्ये टाकून घेऊ. यामध्ये तुम्ही मिरच्या चिरून सुद्धा टाकू शकता बारीक करून, किंवा लाल तुम्हाला मिरची आवडत असेल ना, तर तुम्ही लाल मिरची थोडीशी क्रश करायची मिक्सरला आणि ती सुद्धा यामध्ये तुम्ही टाकू शकता. पण ती तुम्ही तडका न देता डायरेक्ट पिठामध्ये टाकून घेऊ शकता. आता बघा, हा जो साबुदाणा आपण दळून घेतलाय ना, तो यामध्ये टाकून घेऊ. शेंगदाण्याचा कूट, मखाण्याचं पीठ, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि जो आपण तडका करून घेतला होता ना ठेच्याचा, तो आता यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर ठेचा तडका करून घेतल्यामुळे काय होतं की जो तिखटपणा जास्त असतो ना मिरचीला, तो लागत नाही आणि त्याची चवही वेगळी लागते थोडीशी. आता पीठ आपल्याला इथे एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे बिलकुल वापरायचं नाही. पाणी न वापरता आपल्याला हे थालीपीठ करायचे आहे, म्हणजे छान खमंग आणि खुसखुशीत होतात. अशाच तुम्ही कुठल्याही तुमच्याकडे जेव्हा उपवास असतात ना, नवरात्रीमध्ये तुम्हाला जेव्हा नऊ दिवस उपवास असतात ना, रोज रोज आपण काय करायचा असा प्रश्न पडलेला असतो ना, तर मी अशा भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहे उपवासाच्या रेसिपीचे, ते तुम्ही Suman's Magic या चॅनलवर जाऊन बघू शकता. माझी प्लेलिस्ट आहे नवरात्रीचे नऊ व्हिडिओ, क त्यामध्ये भरपूर प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ आहे, तर तिथे तुम्ही Suman's Magic ह्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर बघा अशा प्रकारे आपलं आता हे पीठ भिजवून झालेलं आहे. पाणी न टाकता हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. जर तुमचं प्रमाण जर चुकलं ना तर पीठ थोडं थोडंच टाकून घ्यायचं. बटाटे उकडले क जास्त उकडलेले असेल तर पीठ जास्त लागू शकतं, कमी उकडलेले असेल तर कमी लागू शकतं. म्हणून पीठ टाकताना मला प्रमाण माहिती होतं म्हणून मी एकदम टाकून घेतलं, पण तुम्ही टाकताना थोडं थोडं करून टाका, म्हणजे तुमचा अंदाज बरोबर येईल. आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि एक कपडा ओला करून घ्यायचा आणि त्यावर आपल्याला हे जसे आपण नॉर्मली थालीपीठ थापतो ना, तर अगदी तसेच आपल्याला हे थालीपीठ कपड्यावर थापून घ्यायचे आहे. असे हाताने आपल्याला प्रेस करून करून आपल्याला हे पातळ, जितके पातळ होईल ना तर तितके पातळ तुम्ही थापून घ्या. आणि थोडंसं हाताला पाणी लावायचं, म्हणजे कडेने असा हात लावून धरायचा, म्हणजे थालीपीठ चिरणार नाही. आणि हे साबुदाण्याचे असल्यामुळे एकदम पातळ तयार होतात आणि पसरायलाही जास्त वेळ लागत नाही. आणि हे तुम्ही दह्याबरोबर, चटणीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. आता इथे तवा ठेवलेला आहे तापवायला, तर त्याला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्या. तुम्ही जे खात असाल ना तर ते तुम्ही इथे लावू शकता. गॅस कमी करायचा, आधी तवा तापल्यानंतर गॅस कमी करून घ्यायचा आणि त्यावर आपल्याला आता हे थालीपीठ टाकून घ्यायचं आहे आणि वरतून पुन्हा आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तर ब्रशने लावल्यामुळे काय होतं की तूप जास्त लागत नाही आणि पूर्ण थालीपीठला तूप लागल्या जातं. आणि झाकण ठेवून आपल्याला फक्त एक मिनिटभर वाफ काढून घ्यायची आहे. जर नाही ठेवलं तरीही चालतं, पण झाकण ठेवल्यामुळे पटकन वाफल्या जातं, म्हणून मी झाकण ठेवलं होतं. आता बघा कलर चेंज झालेला आहे ना, तर आता दुसऱ्या बाजूने आपण पलटी करून घेऊ.
तर अशाच पद्धतीने आपण सर्व थालीपीठ आता बनवून घेऊ. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पोचेल आणि तुम्हाला असेच हेल्दी, पौष्टिक आणि उपवासाच्या, दिवाळीच्या सर्व प्रकारच्या रेसिपी तुम्हाला Suman's Magic या चॅनलवर बघायला मिळतील. तर जवळपास माझे आता एक हजार व्हिडिओ टाकून झालेले आहे आणि सर्व प्रकारचे तुम्हाला जे हवे असेल ना त्या प्रकारचे व्हिडिओ मी टाकलेले आहे. आणि तुम्हाला कुठली नवीन रेसिपी हवी असेल किंवा कुठलाही व्हिडिओ जर बघायचा असेल तर प्लीज मला कमेंट करा. आणि बरेच लोक काय करतात की कमेंट करत नाही आणि कमेंट करत नाही त्यामुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी माझा उत्साह वाढत नाही. तर प्लीज कमेंट करा, कारण एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते. तर बघा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी हे मी भाजून घेतलेले आहे. तर हे हे तुम्हाला कसे वाटले आषाढी एकादशीसाठी हे नक्की बनवून बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. Thank you.